जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र. आपण पाहू शकता ही गटार एवढी तुंबलेली आहे की इथून जाऊच शकत नाही माणूस, इथून माणूस पण जाऊ शकत नाही, पाणी पण जात नाही बघा गटार चोकअप झाल्यामुळे. आणि महानगरपालिका जूचंद्र गटार त्वरित साफ करण्यात यावी. आपण यांच्या घरासमोर आहे, पाहू शकता त्यांचं घर आहे. आणि इथे बघा पुन्हा गटाराचं पाणी आहे बघा. यांनी सूर्य स्वतःच्या सोयीसाठी असे पूल बनवले आहेत बघा, लाकडी पूल बनवले आहेत बघा हे पाणी घालवण्यासाठी. आणि गटार चोकअप असल्यामुळे महानगरपालिका जुचंद्र यांची हे पाणी पास होत नाही आहे. पाहू शकता तुम्ही बघा किती पाणी प्रमाणात आलंय, लोकांच्या दरवाज्यात पाणी आहे बघा. बघा पहा तुम्ही पाहू शकता हे पाणी लोकांच्या दरवाज्यात आहे नागरिकांच्या. महानगरपालिका जुचंद्र यांनी गटार त्वरित साफ करण्यात यावी. पाहू शकता इथे पण गटाराचं पाणी आलेलं आहे बघा. ही गटार चोकअप आहे आणि प्रत्येक जण याला दोष त्याला दोष देत चाललाय. तर महानगरपालिका जुचंद्राची गटार साफ नसतील तर काय होणार आहे? पाणी जाणार कसं काय? गटारातलं पाणी बाहेर यायला लागलंय. पाहू शकता हे बघा, आपण या राधा गजानन निवास इथे इथे पण गटाराचं पाणी आलेलं आहे बघा. तर आपण पुन्हा एकदा दाखवतो, गटार चोकअप आहे पाहू शकता. पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. बरं आहे ना, गटार चोकअप आहेत महानगरपालिकेचे, त्याच्यामुळे पाणी पास नाही होत. हे बघा, हां काय काय आलं? हा टाकतात ना इथे, ठीक आहे. पाहू शकता या राधा गजाननच्या निवासच्या इथे पण बघा गटाराचं पाणी आहे पूर्ण. आणि महानगरपालिका जुचंद्राची गटारं साफ नाही आहेत पहिली गोष्ट म्हणजे, त्याच्यामुळे पाणी आलं सगळं बाहेर.
पाहू शकता गटार चोकअप झाली आहे. आणि कृपया सगळ्या ठिकाणची गटारे जरा साफ झाली पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणी गटार चोकअप असल्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही आहे, पाणी पुढे वाहून जात नाही आहे. आणि ते कशा प्रकारे चोकअप आहे ते दाखवतो तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पहा, ही गटार बघा कशी चोकअप आहेत बघा, पाहू शकता. पहा गटार चोकअप आहे. आणि हे पाणी पास करण्यासाठी बघा, हे पाणी इथून पाईपातून पास करण्यासाठी पाहू शकता हे बनवलं आहे गटार. पण हे पाणी पास करण्यासाठी पी डब्ल्यू डी फोडलं पण आहे गटार. ते एवढं चोकअप आहे बघा, पाहू शकता तुम्ही केवढ्या प्रमाणात चोकअप आहे ते बघा. स्वतःच बघा पाणी कसं पास होईल, पाईप फोडून सुद्धा एवढंसं पाणी बारीक पाणी येत आहे. तर महानगरपालिका जूचंद्र यांना त्वरित विनंती आहे की ताबडतोब साफ करण्यात यावं. गटार चोकअप असल्यामुळे पाणी जात नाही ना, त्याच्यामध्ये पाणी गेलं असतं. बघा किती बारीक बारीक पाण्याची धार आहे बघा. आपण एरिया पाहू शकता, पाहू शकता एरिया इथे आपण आलो आहे. तर गटारात चोकअप असल्यामुळे पी डब्ल्यूच्या गटारामध्ये पाणी जात नाही आहे. तर जूचंद्र महानगरपालिकेने त्वरित गटार साफ केली पाहिजे. बघा पाण्याची धार बघा किती बारीक आहे, पाहू शकता तुम्ही. जय महाराष्ट्र. पत्रकार Sachin Rane, जूचंद्र. जय महाराष्ट्र.